आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले आठ दिवस पश्चिम महाराष्ट्रात ज्याची चर्चा आहे ती चर्चा आता थांबणार हे निश्चित झालेलं आहे. गोकुळ संदर्भातली ही चर्चा आहे. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे हे आता राजीनामा देणार हे नक्की झालेलं आहे. त्यामुळं आता नवीन अध्यक्ष कोण याचीच चर्चा सुरू झालेली आहे. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे हे बुधवारी आपल्या पदाचा राजीनामा देणार हे निश्चित झालेलं आहे. आजच ते मुंबईला रवाना झाले आहेत. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांची भेट घेतील. उद्या जिल्ह्याचे नेते मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर याशिवाय आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके हे सगळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. याच दरम्यान सर्वांशी चर्चा होईल आणि त्यानंतर बुधवारी अरुण डोंगळे हे आपल्या पदाचा राजीनामा देतील. महायुतीचा चेअरमन व्हावा अशी अपेक्षा ते व्यक्त करतील आणि त्यानंतर त्यांचा राजीनामा होईल. बुधवारी राजीनामा दिल्यानंतर पुढील चर्चा सुरू होईल ती नवीन चेअरमन कोण. सध्या तरी नवीन चेअरमन पदासाठी दोनच नावे पुढे आलेली आहेत. त्यामध्ये पहिलं नाव आहे शशिकांत पाटील चुयेकर, जे आमदार सतेज पाटील यांचे समर्थक आहेत. संस्थापक गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकर यांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे त्यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. त्यांच्याबरोबरच अजित नरके यांचंही नाव आहे. या दोघांपैकीच एक निश्चितपणे चेअरमन होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. म्हणजे डोंगळे यांच्या राजीनाम्याचा जो काय प्रश्न होता तो मिटलेला आहे. बुधवारी त्यांचा राजीनामा झाल्यानंतर तातडीनं संचालक मंडळाची बैठक बोलवण्यात येईल आणि नवीन चेअरमनची निवड करण्यात येईल. यामुळे आता चुयेकर की नरके एवढाच प्रश्न आहे. या दोघांपैकी एकाला संधी मिळणार आहे. त्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडीच्या नव्या वादात आता सतेज पाटील यांच्या समर्थकाला संधी मिळणार. ह्या सगळ्या राजकारणात विश्वास नारायण पाटील, बाबासाहेब चौगले, नावीद मुश्रीफ अशी जी काही नावं चर्चेत होती ती नावं आता मागं पडल्यात. यामध्ये मुळात विश्वास नारायण पाटील यांनीच नकार दिलेला आहे. बाबासाहेब चौगले यांचा पत्ता या महाविकास आणि महायुतीच्या लढाईत मागं पडलेला आहे. अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्याचं मान्य केले, त्यामुळे मुदतवाढीचा प्रश्न संपलेला आहे. नावीद मुश्रीफ चेअरमन होणार नाहीत हे मंत्री हसन मुश्रीफ यांनीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आता चुयेकर की नरके हेच गोकुळचे नवीन चेअरमन असतील. बुधवारी डोंगळे यांचा राजीनामा होईल आणि त्यानंतर पुढील आठवड्यात नवीन चेअरमन नियुक्त केला जाईल. दरम्यान जिल्ह्याचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ याशिवाय आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके हे सर्वच मंगळवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर महायुतीचा चेअरमन होईल असा शब्द दिला जाईल आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊ नका असं डोंगळे यांना सांगितलं होतं. महायुतीचा चेअरमन होत असेल तर डोंगळे यांच्या राजीनाम्याचा प्रश्नच उद्भवत नाही, त्यामुळे ते डोंगळे यांचा राजीनामा होईल आणि आगामी जो काय चेअरमन होईल तो महायुतीचा होईल असे एकूण पटवून देण्यात येईल आणि चुयेकर किंवा अजित नरके यांच्यापैकी एकाला चेअरमन पदाची संधी मिळेल. त्या पाच सहा महिन्यानंतर गोकुळच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळं प्रचंड उत्सुकता आहे की नेमका चेअरमन कोण होणार. दोन दिवस ज्या पद्धतीनं बैठका झाल्या त्यामध्ये एकच ठरलं की महायुती आणि महाविकास याऐवजी गोकुळ ब्रँडच्या नावानं आपण एकत्र राहूया, सहकारात एकत्र राहूया. यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आता डोंगळे यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. नवीन चेअरमन कोण होणार हे बुधवारी निश्चितपणे फायनल होणार आहे.